छान असा masala papad तयार झालेला आहे. हे बघा, छान असा masala papad तयार झालेला आहे. खूप छान आणि खूप टेस्टी झालेला आहे. मी खाऊन बघतेय. खूप छान असा masala papad तयार झालेला आहे. नमस्कार, मी लता, लताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर पाहूया, आज आपण बनवणार आहे हॉटेलसारखं masala papad. आपण हॉटेलमध्ये गेलो की आपण स्टार्टरला masala papad घेतो, तसाच मी masala papad बनवतेय. तर masala papad बनवण्यासाठी लागणारे साहित्य दाखवतेय तुम्हाला. सर्वप्रथम मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, बारीक शेवई, लाल तिखट, चाट मसाला आणि कोथिंबीर. तर चला तर तुम्हाला दाखवते masala papad किती सोप्या पद्धतीने बनवायचा. अगदी पाच मिनिटाचीच रेसिपी आहे. मी गॅस ऑन करते आणि मी एक जाळी आणलेली आहे. ही जाळी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गॅसवरती पण पापड शेकून घेऊ शकता, पण माझ्याकडे आहे आणि मी गॅस बारीक करते. तर हे बघा, ह्या साईजचे पापड आणला आहे. मी थोडासा मोठ्या साईजचा पापड घेतलेला आहे. थोडा मोठ्या साईजचा घेतला, याच्यापेक्षा छोटा पण मिळतो आणि मोठा पण मिळतो. तर मी घ्या बारीक गॅसवर मी हा पापड छान असा शेकून घेणार आहे. सगळीकडनं शेकवायचा आहे, असं फिरवायचं आहे, छान असा करपून द्यायचा नाही पापड. अगदी बारीक गॅसवर हे बघा, मागून पुढून छान असा आपल्याला शेकून घ्यायचा आहे हा पापड जाळीवरती. जाळी का ठेवली की पापड छान असा शेकल म्हणून मी जाळी ठेवलेली आहे. नुसतंच गॅसवर ठेवला की पापड जळतो म्हणून. हे बघा, असा छान असा मी पापड शेकून घेतलेला आहे. सगळीकडनं छान अशी वाफ लागून द्यायची आहे पापडला. हे बघा, पापड सगळीकडून छान असा शेकलेला आहे. मी आता गॅस ऑफ करते. हे बघा, छान असा शेकलेला आहे. आणि मी आता एका प्लेटमध्ये हा masala papad घेते. masala papad मी छान असा भाजून घेतलेला आहे, तो कडक झालेला आहे. तर आपण त्याच्यावरती आता छान अशी सजावट करूया. खूप सोपी पद्धत आहे, अगदी पाच मिनिटाची. तर मी कांदा बारीक कापून घेतलेला आहे. बारीक कांदा कापून चिरून घेतलेला आहे. एकदम बारीक कांदा चिरून घ्यायचा. आता आपण टाकूया त्याच्यावरती बारीक चिरलेला टोमॅटो. एक अख्खा टोमॅटो घेतला होता आणि एक अख्खा कांदा घेतला होता. आता आपण टाकूया त्याच्यामध्ये बारीक शेवई, झिरो साईजची शेवई घेतलेली आहे मी.
भरपूर अशी शेवई टाकूया, म्हणजे मसाला पापडला जास्त टेस्ट येते. आता आपण टाकूया बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या, उगाच थोड्या टाकणार आहे मी, एक दोन मिरच्या. त्याच्यावर मी टाकते थोडीशी कोथिंबीर. आता आपण टाकूया त्याच्यावरती चाट मसाला. मी चाट मसाला घेतलाय, अगदी चिमूटभर चाट मसाला टाकते. आणि त्याच्यावर आपण टाकूया लाल मिरची पावडर, अगदी थोडीशी लाल मिरची पावडर. हा masala papad आपला छान असा तयार झालेला आहे. खूप सोपी रेसिपी, अगदी पाच मिनिटाची रेसिपी आहे. तर हा masala papad मी तुम्हाला तोडून दाखवतीये. छान असा masala papad तयार झालेला आहे. हे बघा, छान असा masala papad तयार झालेला आहे. खूप छान आणि खूप टेस्टी झालेला आहे. मी, मी खाऊन बघतेय. खूप छान असा masala papad तयार झालेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.